मुंबई.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या फिट इंडिया मोहिमेला साजेसा पराक्रम केला आहे पुण्यातल्या हडपसर इथं राहणाऱ्या डुंबरे पाटील कुटुंबियांनी. नुकतीच इटली इथं झालेली सत्तर पूर्णांक तीन आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धा या कुटुंबियांनी निर्धारित वेळेत पूर्ण करत भारताचं नाव जगभरात उंचावलं आहे.
पुण्यातील हडपसर इथे राहणारे अस्थिरोगतज्ञ डॉक्टर संपत शिवाजीराव डुंबरे पाटील, त्यांच्या पत्नी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैशाली डुंबरे पाटील, कन्या प्राची आणि मुलगा प्रसाद यांनी इटलीत झालेली आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धा निर्धारित वेळेत पूर्ण करून विश्वविक्रम केला आहे. चौघांनीही या स्पर्धेसाठी भरपूर मेहनत घेतली.
एकाला एका माणसाला सोलो करायलाच हा स्पोर्ट तसा अवघड आहे, पण ह्या चौघांनी एकत्र एका घरात राहून केलेला आहे. It was amazing, कारण का ह्यांचं लॉजिस्टिकल भरपूर चॅलेंजेस आहेत. टेन इयर्स जे मी शिकवतो आहे, तर ह्या एक्सपिरियन्समध्ये त्यांनी कधीही कुठलेही चौघांनी एका फॅमिलीनी असं एक आयर्नमॅन केलेलं आहे हे मी कधीच बघितलेलं नाहीये. इनफॅक्ट त्यांना आता रेकॉर्डही झालेला आहे, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे की they are the first family ज्यांनी चौघा एकत्र आयर्नमॅन केलेली आहे.
ही अतिशय चॅलेंजिंग स्पर्धा असते आणि ह्या स्पर्धेमध्ये ह्यावेळेस अजून एक विश्वविक्रम झाला, म्हणजे सगळ्यात जास्त नंबर ऑफ पार्टिसिपंट्स होते. जवळजवळ सात हजारपेक्षा जास्त लोकांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि भारतातर्फे आम्ही ह्या कुटुंबाने ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली.
डुंबरे पाटील कुटुंबातील चारही सदस्यांनी शारीरिक मानसिक आव्हानांवर मात करत अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एकाच कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकाच स्पर्धेत अशी कामगिरी करणं हे केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील एकमेव उदाहरण आहे.
आयर्नमॅन इटलीची स्पर्धा जेव्हा करण्याचं आम्ही सग सगळ्यांनी ठरवलं, त्यामध्ये सायकलिंग, रनिंग आणि स्विमिंग हे तिन्ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज तर असतातच, पण त्याच्यासोबत सुद्धा आम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी स्ट्रेचिंग या गोष्टींवर सुद्धा खूप भर द्यावा लागतो. ज्यावेळी स्पर्धा करण्याचं ठरवलं त्यावेळी तिन्ही गोष्टींचा सराव सगळ्यांना पाहिजे तेवढा नव्हता, पण आमचे जे कोच आहेत चैतन्य सर, त्यांनी आम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग प्लॅन करून दिला. त्यामुळे आम्हाला पूर्ण आठवड्याचा प्लॅन त्यांनी अगोदरच सांगितलेला असायचा. त्यानुसार प्रत्येक दिवसाचं नियोजन आम्हाला करणं अतिशय सोपं गेलं.
मेन म्हणजे आता ही एक रेस झाल्यानंतर असं वाटायला नाही पाहिजे की ही आमची शेवटची रेस आहे. ह्याच्यानंतर आता अजून खूप साऱ्या रेसेस आहेत. ही एक हा एक पहिला पडाव होता आमचा आणि यानंतर अजून खूप काही अचीव करायचं आहे. जसं आता हाफ आयर्नमॅन झाली तर याच्यानंतर फुल आयर्नमॅन करायची आहे.
डुंबरे पाटील कुटुंबियाने आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धा जिंकून फिट है तो सेफ है चा नारा देत एक चांगला आदर्श नवीन पिढीसमोर ठेवला आहे.
रोहन गवळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, पुणे.